नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या युट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे आणि परत एकदा आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक नवीन माहिती घेऊन आलेलो आहे आणि बिलकुल स्वस्त स्वस्त म्हणण्यापेक्षा अगदी फुकटात जे आपल्या घरी उपलब्ध असते असे वस्तूंपासून आपण आज कीटकनाशक तयार करूया. आणि तसं तर आम्ही चूल वगैरे मांडून शेतात कसं तयार करायचं आहे पूर्ण विधी दाखवणार होतो, पण बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं असं आहे की व्हिडिओ लांब होतात, त्याच्यामुळे आम्ही फक्त एक ही विधी दाखवत आहे तुम्हाला, विधी सांगतो आहे की कसं तयार करायचं आहे. आणि तरी पण काही दिवसांनी आपण पूर्ण चूल मांडून वगैरे कसं तयार करायचं आहे त्याची पूर्ण प्रोसिजर आपण तुम्हाला दाखवू. तर आता सध्या मॅन्युअली म्हणून तुम्हाला मी एक सांगतोय की विधी कशी तयार करायची, जेणेकरून ते पण शेतकरी मित्रांना लहान व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा नाराज होणार नाही आणि त्यांच्यापर्यंतही माहिती पोहोचेल, आपल्यापर्यंतही माहिती पोहोचेल. आणि माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेअर यासाठी की बाकी शेतकरी मित्रांपर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल. तर आज आपण जे कीटकनाशक तयार करून राहिलो आहे याचा आपल्याला उपयोग काय काय होईल, तर याचा उपयोग आपल्याला जसं चुरडा मुरड रोग येतो, मुरडा रोग येतो किंवा रस शोषण करणाऱ्या किडी येतात, त्याच्यानंतर फळ पोखरणारे कीड कीटक कीड येतात, त्याच्यानंतर जसं गुडात आपल्याला मूळ किडा वगैरे लागतो किंवा उधळी आपल्याला इथे लागते. तर उधळीसाठी तर शंभर टक्के नाही पण काही प्रमाणात तरी नक्कीच याचा आपल्याला उधळीसाठी फायदा होतो. कारण आम्ही हे वापरलं तर आमच्या इथे उधळी होती तर एकदम शंभर टक्के तर नियंत्रण नाही झालं, पण त्याचा फायदा झालो पण झाला. पण ज्या ठिकाणी उधळीचं प्रमाण कमी होतं एकदम तिथची उधळी संपलेली आहे, तर त्याचा याचा फायदा होईल. तर आपण बघूया की हे कीटकनाशक कसं तयार करायचं आणि यात काय काय आपल्याला घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यात घ्यायचं आहे दहा लिटर गोमूत्र. दहा लिटर गावरानी गाईचं गोमूत्र घेतलं तर खूपच उत्तम. मी नेहमी सांगतो की प्रत्येक शेतकरी मित्रांनी एक गावरानी गाय आपली पोसली पाहिजे, तर बराच त्याचा फायदा होतो. तर गावरानी गाईचं आपल्याला दहा लिटर गोमूत्र घ्यायचं आहे. गावरानी गाईचं जर नसेल आपल्याकडे तर मग तुम्ही जर्सी गाय किंवा होलिस्टन गाय किंवा बैलाचं म्हणा किंवा मग म्हशीचं असं सुद्धा तुम्ही गोमूत्र वापरू शकता. आणि हे सुद्धा तुमच्या जवळ जर उपलब्ध नसेल तर तुम्ही पाण्यात, साध्या आपल्या पाण्यात सुद्धा हे औषध तयार करू शकता. पण गोमूत्रात जर आपण हे औषध घेतलं तर त्याच्यात जे न्यूट्रिएंट्स असतात, न्यूट्रिशन्स असतात गोमूत्रात, त्याचा आपल्याला बराचसा फायदा होतो. आणि पाण्यात तयार केल्याने फायदा तर होतो पण गोमूत्रापेक्षा थोडा कमी फायदा होतो. तर आणि आपल्याला घ्यायचं, याच्यात घ्यायचं आपल्याला दहा लिटर सगळ्यात आधी गोमूत्र. जर दहा लिटर जरी तुमच्याकडे शक्य नसेल तर अर्ध अर्ध करा, जसं पाच लिटर गोमूत्र घ्या, पाच लिटर पाणी घ्या.
इतकं तरी करा तुम्ही, म्हणजे जास्ती फायदा म्हणजे फायदा मिळेल तुम्हाला काही ना काही गोमूत्राचा फक्त पाणी घेण्यापेक्षा. जर तुमच्या शक्यच नाहीये गोमूत्र तर तुम्ही पाणी घ्या. आता त्याच्यात आपल्याला नंतर काय घ्यायचं आहे की दहा लिटर पाणी गोमूत्रात आपल्याला एक किलो तंबाखू घ्यायचा आहे. आता तंबाखू सगळ्यांनाच माहिती आहे, जो स्वस्त आपला येतो, पण जो एकदम त्याला काय जालिम तंबाखू जो म्हटलं जातो. आता आमच्या इकडे काही वांग्या वगैरे चाचू वगैरे असे नाव असतात तंबाखाचे, पानं असतात असे तंबाखाचे, ते घेतले तरी आपल्याला चालेल. तर आपल्याला एक किलो आपल्याला तंबाखू घ्यायचा आहे. तर तंबाखू आपण काय करायचं आहे, जसं आपण समजा गोमूत्र घेतो आहे किंवा पाणी घेतो आहे औषध बनवायला, तर त्याच्यात अगोदरल्या दिवशी रात्री आपल्याला तंबाखू तो भिजत घालायचा आहे. अगोदरल्या दिवशी भिजत घालायचा म्हणजे त्याच्यातले जे निकोटीन वगैरे असे काही वस्तू असतात जे हानिकारक असतात कीटकांसाठी, ते चांगल्या प्रकारे त्याच्यात मुरून जाईल. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आपण त्याचं औषध तयार करायचं. तर म्हणून हे लक्षात ठेवा की अगोदरल्या दिवशी आपल्याला तंबाखू भिजू घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक किलो तंबाखू घेतला आपण, दहा लिटर गोमूत्र घेतलं, एक किलो तंबाखू घेतला. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे एक ते दीड किलो कडुलिंबाची पानं. आणि पान जे आपण तोडून आणले पानं, तर पानं असे चांगले काढून घ्या त्याचे, किंवा काड्यांसोबत टाकले तरी काही हरकत नाही आहे, कारण चांगला अर्क निघतो. कडुलिंबाचा फायदा म्हणजे कसा की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे कडुलिंबाचं तेल किती कामाचं आहे. त्याच्यानंतर कडुलिंब हे अँटी फंगल आहे, अँटीबायोटिकचं काम करतं, कीड नियंत्रण करण्यात मदत करतं. म्हणून आपल्याला कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत. या आपल्याला दहा लिटर गोमूत्रात आपल्याला एक ते दीड किलो कडुलिंबाची पानं घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची आहे शंभर ग्राम हळद. तर हळद कुठली घ्यायची, जी आपल्या घरी हळकंड आणून जी आपण बारीक करतो ती हळद घ्यायची आहे. कुठल्या पाकिटातली हळद घेऊ नका, कारण त्यात केमिकल असतात. आणि हळद पण हेच, हळद पण अँटीफंगल आहे, अँटीबायोटिक आहे, फंगस आपलं जसं आहे फंगस वगैरे येऊ देत नाही, कीड नियंत्रण सुद्धा करते, म्हणून आपल्याला हळद घ्यायची. तर परत एकदा सांगतो, दहा लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे, गोमूत्र किंवा पाणी, किंवा पाच लिटर गोमूत्र किंवा पाच लिटर पाणी, तुम्ही तिन्हीतून काही पण तुम्ही असं घेऊ शकता. तर दहा लिटर लिक्विड बेसमध्ये म्हणजे गोमूत्र घ्यायचा आहे, एक किलो तंबाखू घ्यायचा आहे, दीड एक ते दीड किलो कडुलिंबाची पानं घ्यायची आणि शंभर ग्राम हळद घ्यायचा आहे. तर आपण जे अगोदरल्या दिवशी भिजू घातलेला आहे तंबाखू, तो आपल्याला एखाद्या गंजात किंवा जुना माठ जो असतो आपला मोठा माठ ज्याच्यात आपण पाणी वगैरे असं गळत नाही, असा माठ तुम्ही सुद्धा एखादी चूल पेटवून त्याच्यावर ठेवू शकता, किंवा एखादा गंज जो असतो तो सुद्धा ठेवून त्याच्यात तुम्ही हे सगळं द्रावण टाकायचं आहे आणि याला छान उकळून घ्यायचं आहे. तर जास्तीत जास्त उकळ म्हणजे जास्त विस्तू जर खाली असेल तर अर्धा तास लागेल, कमी विस्तू असेल तर एखादा तास लागेल. तर आपल्याला दहा लिटरचं सहा साडेसहा लिटर राहील इतकं इथपर्यंत उकळून घ्यायचं आहे. म्हणजे ते दहा लिटरचं आपल्याला सहा ते साडेसहा लिटर पर्यंत आपल्याला हे तयार करून घ्यायचं आहे.
औषध तयार करून घ्यायचं आहे. आता हे उकळणं झाल्यावर औषध तयार करून घेतलं आपण की त्याला छान झाकून ठेवून द्या तुम्ही कमीत कमी चोवीस तास. म्हणजे चोवीस तास झाकून ठेवल्यावर ते पूर्ण थंड होऊन जाईल व्यवस्थित. थंड झाल्यानंतर तुम्ही त्याला एखाद्या छान कपड्याने गाळून घ्या. कपड्याने गाळल्यावर जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर लहान झाडं जर असतील तर एका पंधरा पंधरा सतरा लिटरच्या पंपासाठी आपण फवारणी करायसाठी तीनशे मिलीपर्यंत आपण वापरू शकतो, कारण त्याचं बाष्पीकरण झालं आहे. जसं आपण प्लेन जर गोमूत्र जेव्हा आपण वापरतो आहे तर आपल्याला सत्तर ते ऐंशी मिलीच्या वर वापरायचं नसते, पण हे जे आपण औषध तयार केलं आहे तर आपण लहान झाडांसाठी तीनशे मिलीपर्यंत पंधरा ते सतरा लिटर पंपात, पाण्याच्या पंपात वापरू शकतो आपण. आणि मध्यम झाडं जर असतील, मध्यम उंचीचे झाडं जर असतील तर तुम्ही चारशे मिलीपर्यंत हे औषध एका टाकीला पंधरा ते सतरा लिटर पंपाच्या पाण्या पाण्याच्या टाकीला वापरू शकता. आणि जे मोठे झाडं असतात, जसे आपले फळ झाडं असतात, लिंबू असतं, डाळिंब असतं किंवा आंब्याची झाडं वगैरे जे मोठी झाडं असतात, याच्यात तुम्ही पाचशे मिलीपर्यंत वापरलं तरी चालेल. तर याच्यामुळे आपल्याला काय चुरडा मुरडा जसा रोग येतो याचा सुद्धा फायदा हो, रस शोषणारे किडींचा सुद्धा अटॅक कमी होतो. त्याच्यानंतर खोडकिडा जो असतो तो फळ पोखरणारे किडे असतात त्याचा सुद्धा नियंत्रण होतं फवारणीमुळे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे सुद्धा चालू शकतात. आता एका शेतकरी मित्रांनी मला विचारलं आहे की स्प्रिंकलरनी आपण कसं देतो. जसं आपण ड्रीपला वेंचुरी अटॅच करतो तशीच आपण स्प्रिंकलरला सुद्धा वेंचुरी अटॅच करून आपण हे लावू शकतो. तर आता आपल्याला ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे कसं द्यायचं आहे, तर जे आपण सहा साडेसहा लिटर जे तयार ठेवलेलं आहे तर एकरी सहा ते साडेसहा लिटर आपण स्प्रिंकलरद्वारे किंवा ड्रीपद्वारे देऊ शकतो. पण फक्त इतकं करायचं आहे की जसं औषध तयार केलं ते पूर्ण एकदम तसंच नाही टाकायचं. कमीत कमी पन्नास शंभर लिटर पाणी घ्या, त्यात पूर्ण औषध मिसळून घ्या सहा साडेसहा लिटर. त्याच्यानंतर ड्रीपद्वारे किंवा तुम्ही स्प्रिंकलरद्वारे देऊ शकता. आता ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे दिल्याने फायदा काय होईल, तर एकतर खताचं रूप पण याच्यात आहे, म्हणजे झाडांना खत मिळाल्यासारखे होईल. त्याच्यानंतर उधळी नाशक आहे तर उधळीत पण काही प्रमाणात फायदा होईल. त्याच्यानंतर खोडकिडा वगैरे जो असतो तो पण होईल, मूळकिडा सुद्धा हे पण सुद्धा नियंत्रणात येईल. कारण बुडात दिल्यामुळे पूर्ण बुडातून पूर्ण हे औषध शोषण करून झाडामध्ये जातं, झाड कडूपणा येतं झाडामध्ये, त्याच्यामुळे झाडामध्ये रोग किडींचं प्रमाण सुद्धा कमी होतं. तर तुम्ही ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे सुद्धा देऊ शकता, पण सावधानी ठेवा की छान गाळून घ्या, जेणेकरून स्प्रिंकलर किंवा ड्रीप तुमची चोकअप होणार नाही. आणि परत एकदा सांगतो, सहा ते साडेसहा लिटर जे आपलं औषध आहे ते एका एकराला आपल्याला वापरायचं आहे ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे. पण प्लेन असं वापरू नका, पन्नास ते शंभर लिटर पाण्यात आधी मिसळून पातळ करून घ्या, कारण हे सहा साडेसहा लिटर जवळ चांगलं घट्ट असतं. आणि सहा तेवढं औषध शंभर लिटर पन्नास लिटर पाण्यात मिसळून पातळ करा आणि त्याच्यानंतर ड्रीपद्वारे किंवा स्प्रिंकलरद्वारे घ्या. आणि ज्यांच्याकडे ड्रीप आणि स्प्रिंकलर नाही आहेत, जे दांडानी पाणी चालवतात ते दांडानी सुद्धा एक एका एकराला सहा ते साडेसहा लिटर तुम्ही टाकू शकता. तर त्यात तुम्ही पातळ नाही केलं तरी चालेल, कारण दांडानी पाणी वाहत असते, त्यातून तुम्ही टाकू शकता. आणि माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सगळ्या शेतकरी मित्रांपर्यंत आपल्या ज्यांनी हा व्हिडिओ बघितला त्यांना सुद्धा याचा फायदा मिळेल. आणि परत नेहमीसारखा सांगतो की असे स्वस्त औषध चांगले तयार करून वापरा, जेणेकरून शेतीचा खर्च कमी होईल आपला आणि आपल्याला उत्पन्नात भर होईल. माहिती आवडल्यास असेल तर परत एकदा सांगतो की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्याकडे काही अशा माहिती असतील तर आमच्यापर्यंत पोहोचवा, आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.